Udgir Nagarparishad अध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून डॉक्टर अंजुम खादरी तर शिवसेनेकडून सुनीता अनिल पंचाक्षरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि भाजपकडून माजी नगरसेवक सचिन हुडे यांच्या पत्नी स्वाती सचिन हुडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर अंजुम खादरी यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पक्षाच्या स्थानिक नेत्यांच्या मंजुरीनंतर त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं असून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दरम्यान शिवसेना पक्षानंही आपला निर्णय स्पष्ट करत सुनीता अनिल पंचाक्षरी यांना नगर परिषदेसाठी उमेदवार म्हणून घोषित केलाय. शिवसेना विभागातही या निर्णयाचं स्वागत करण्यात येत असून आगामी प्रचारासाठी पक्ष कार्यकर्त्यांनी तयारीलाही सुरुवात केली आहे. मात्र भाजपकडून मातब्बर नेते शिवाजीराव हुडे यांच्या सून स्वाती सचिन हुडे यांना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यामुळं शहरातील राजकीय वर्तुळात या नावाबद्दल उत्सुकता वाढली आहे. Udgir Nagarparishad निवडणुकीत आता भाजप, काँग्रेस आणि शिवसेनेनं आपले उमेदवार मैदानात उतरवले असून या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.